नमस्कार मित्रांनो, मी Technical Gopal Patil. आज तुम्हाला शेतकरी ओळखपत्र म्हणजे farmer card कसं काढायचं ते मी तुम्हाला सांगतो, कारण की ते प्रत्येक शेतकऱ्याला शेतकरी ओळखपत्र काढायचं आहे मित्रांनो. जर तुम्ही ते कार्ड काढलं नाही तर तुम्हाला या सरकारी योजना आहेत, म्हणजेच PM किसान योजनाचे पैसे, त्याच्यानंतर नमोचे पैसे, पीक कर्ज, अजून जेवढ्या पण सरकारी योजना असतील मित्रांनो त्यांचा लाभ मिळणार नाही. म्हणून आजच तुम्ही शेतकरी ओळखपत्र हे कार्ड काढायचं आहे. तर कसं काढायचं मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले ही वेबसाईट आहे मित्रांनो, ही वेबसाईट तुम्हाला गुगलवरती टाकावं लागेल. टाकल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने डॅशबोर्ड दिसेल. दिसल्यानंतर तुम्हाला लॉग इन विथ CSC वरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने येईल. या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला मित्रांनो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यकच आहे मित्रांनो. जर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक नसेल तर मित्रांनो OTP send होणार नाही. त्यामुळे तुम्ही आत्ताच आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करा. मी आता या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकतोय. मित्रांनो, मी या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकलेले आहे. आता तुम्हाला सिम्पली बाजूला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने OTP जाईल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे. तर मित्रांनो, OTP टाकलेला आहे, आता व्हेरीफाय करतो. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी आता मोबाईल नंबर टाकतो. सांगा, मोबाईल नंबर टाकलेला आहे मित्रांनो. आता सिम्पली बाजूला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर OTP जाईल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे.
अजून एकदा.
तर मित्रांनो, OTP टाकलेला आहे, आता व्हेरीफाय करतो आणि तुमची सगळी माहिती ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमची कॅटेगरी टाकायची, SC, ST, OBC, general जी असेल ती तुम्हाला टाकायची मित्रांनो. आणि टाकतो OBC. त्यानंतर या ठिकाणी तुमचं नाव टाकून द्यायचं. नाव टाकल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मॅच स्कोअर 100 यायला पाहिजे. नंतर थोडं खाली गेल्यानंतर या ठिकाणी न्यू बिझनेस नावाचं ऑप्शन दिसेल. त्या ठिकाणी तुम्ही येस नो काही पण करू शकता. मी या ठिकाणी येस करतो. त्यानंतर खाली या ठिकाणी तुमची लँड ओनरशिप करावी लागणार आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला ओनरवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे जे सातबारे उतारे मित्रांनो या ठिकाणी ऍड करायचे आहे. ते कसं करायचं मित्रांनो, which land details यावरती क्लिक करायचे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे तुमचा, या ठिकाणी तालुका, या ठिकाणी गावाचं नाव मी आता या ठिकाणी करतो. ते झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे. मी सर्वे नंबर टाकतो मित्रांनो. मी गट नंबर टाकलेला आहे. त्यानंतर बाजूला क्लिक करायचं, त्याच्यानंतर ऑटोमॅटिक तुमचं नाव येऊन जाईल. या ठिकाणी आता हे आहे, मी यावरती क्लिक करायचं आहे आपल्या उतारावरती आणि या ठिकाणी सबमिटवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचे उतारे येऊन जातील. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ऑल लँडवरती क्लिक करायचं आहे. नंतर खाली जाऊन तुम्हाला रेव्हेन्यूवरती क्लिक करायचं आहे. खाली संपूर्ण जे आहे त्या ठिकाणी आता क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. झाल्यानंतर या ठिकाणी असं दिसेल. त्याच्यानंतर OTP वर क्लिक करून प्रोसीड ई साईन वरती क्लिक करायचं.
नंतर या ठिकाणी तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. मी आता टाकतो. मित्रांनो, मी आता आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकलेला आहे. त्याच्यानंतर गेट OTP वरती क्लिक करायचं आहे. तर OTP या ठिकाणी टाकायचा आहे. मी टाकलेला आहे मित्रांनो. आता सबमिट वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमचं farmer card मित्रांनो येऊन जाईल. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला farmer card या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. अशा पद्धतीने 3 आकडी येईल मित्रांनो. हा फॉर्म तुम्हाला प्रिंट करा किंवा सेव्ह करून घ्या. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.